कारण की माझी 18 वर्ष सेवा झाली आता, एकूण 18 वर्षापासून मी या शासकीय सेवेत आहे आणि याच्यात असं म्हणजे जनरली होत नाही आणि मी पाहिलं पण नाही. पण तुमच्या प्रतीने आम्हालाही सुद्धा काहीतरी आमची आहे की आम्हाला वाटतं की मुलांना आम्ही काहीतरी द्यावं, त्याकरिता हे सर्व खटाटोप आहे. तर आपण चर्चा करूया आता. प्रत्येकाने पालकांनी काही सूचना असतील तर त्या सूचना मांडायच्या. काय?
इयत्ता पहिली.
सर्वप्रथम इयत्ता पहिली.
पहिलीचे मुलं उभे राहा. मुलं, इयत्ता पहिलीचे मुलं उभे राहा जागेवर.
इयत्ता पहिलीचे मुलं सर्व उभे राहा. पहिलीला. त्यांनी कृपया उभे राहायचे सगळ्यांनी, जे इयत्ता पहिलीचे पालक आहेत. हा, आणि मी इयत्ता पहिलीला शिकवणाऱ्या ज्या मॅडम आहेत, तुमच्या काय समस्या असतील त्या सांगायच्या. तुमच्या काही समस्या असतील तर त्या सांगा, नाहीतर मी आता मॅडमच्या हातात माईक देतोय. काही समस्या नाही मॅडम? कोणाचे काय तक्रारी असतील तर ते सांगून द्या.